यानंतर महाराष्ट्रासाठी महत्त्वाची बातमी ती म्हणजे परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्राची घोडदौड सुरूच आहे. अवघ्या 6 महिन्यामध्ये वार्षिक सरासरीच्या 95% गुंतवणूक करण्यात आली आहे. राज्यामध्ये अवघ्या 6 महिन्यात 1,13,236 कोटींची परकीय गुंतवणूक करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी ट्विटद्वारे माहिती दिली आहे. राज्यामध्ये अवघ्या 6 महिन्यात 1,13,236 कोटींची परकीय गुंतवणूक करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी ट्विटद्वारे ही माहिती दिली आहे. तर परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्राची घोडदौड सुरूच आहे. परकीय गुंतवणुकीमध्ये आतापर्यंत गुजरात, महाराष्ट्र यांच्यामध्ये नेहमीच रस्सीखेच असल्याचं पाहायला मिळालंय आणि महाराष्ट्राचा ग्राफ हा आता आपल्याला चढताच दिसून येतोय. राज्यामध्ये अवघ्या 6 महिन्यामध्ये 1,13,236 कोटींची परकीय गुंतवणूक झालेली आहे. मुख्यमंत्र्यांनी ट्विटद्वारे ही माहिती आपल्याला दिलेली आहे. परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र नेहमी अव्वल राहिलेला आहे. गुजरातमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये नेहमी शर्यत असते, मात्र महाराष्ट्राची घोडदौड आता यशाच्या दिशेने दिसते आहे. अवघ्या 6 महिन्यामध्ये वार्षिक सरासरीच्या 95% इतकी गुंतवणूक महाराष्ट्राकडून झालेली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ट्विट करून ही माहिती दिलेली आहे. परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्राची घोडदौड सुरू आहे.